जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून गेल्या महिन्यापासून युती, महायुती, महाविकास आघाडी अशा अनेक चर्चा घडत होत्या. राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असं पहिल्यांदाच मीडियावर सर्वात जास्त शक्यता निर्माण झाली होती. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीसुद्धा त्यास दुजोरा दिला होता. तसेच राज ठाकरे यांनीसुद्धा आम्ही एकत्र येणार, आमच्यात छोटी भांडणं आहेत असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा भूकंप होऊन ठाकरे बंधू एकत्र येणार याची शक्यता जवळजवळ निर्माण झाली होती. परंतु त्यातच मिठाचा खडा टाकण्याचा स्वभाव असणारे देवेंद्र फडणवीस यांनी चार ते पाच दिवसापूर्वी राज ठाकरे यांची एक मीटिंग ताज लँड या हॉटेलमध्ये घेतली आणि सर्व ज्या शक्यतेवर पाणी फेरलं. परंतु आता शिवसेनेचा ठाकरेंचा असा जुना मित्रपक्षच उद्धव ठाकरे यांच्या मदतीला येऊन आम्ही युतीसाठी तयार आहोत अशी त्यांनी साद घातलेली आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकनाथ शिंदे यांनी जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेना फोडली आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याशी मातोश्रीवर अनेक मोठे पक्षांचे नेते, पक्षप्रमुख गेले आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत असं सांगितलं. त्याचवेळी राज्यातील सर्वात तळागाळात पोहोचलेला पक्ष आणि चांगली संख्या आणि चांगले वोटर असलेला पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेऊन उद्धव ठाकरे यांचं जे स्वच्छ राजकारण आणि मुख्यमंत्री असताना कोरोनामध्ये केलेलं काम यामुळे आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहोत आणि त्यांनी कोणत्याही जाती धर्माचं राजकारण केलं नाही म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जात आहोत असं तेव्हा जाहीर केलं होतं आणि त्यानंतर ते दोघे एकत्र आले होते. त्यावेळी शिवसैनिकांनी आणि भीमसैनिकांनी टाळ्या वाजून आणि पेढे वाटून या युतीचं स्वागत केलं होतं. मात्र त्यानंतर लोकसभा निवडणुकीपूर्वी दोघांमध्ये मतभेद होऊन त्यामध्ये ती युती तुटली होती. परंतु त्यावेळी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित आघाडीने सुद्धा आपली ताकद दाखवून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले लाखो लाखो मतदार आहेत अशी ताकद त्यांनी महाराष्ट्रात दाखवून दिली होती. आणि प्रत्येक जिल्ह्यात जसं की सोलापूर, नागपूर, मुंबईमध्ये तसेच इतर पुणे यामध्ये सुद्धा वंचित आघाडीची ताकद चांगली आहे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या हाकेवर अनेक जण त्यांना मदत करतात, त्यामुळे त्यांची ताकद मोठी आहे. आता जे राजकारण चालू आहे त्यासोबत आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत पुन्हा जायला तयार आहोत असं वंचित विकास आघाडीचे सर्व जे काय महत्त्वाचे नेते आहेत त्यांनी सांगितलं. त्यामुळे ही युती पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात भूकंप करू शकते आणि भीमसैनिक आणि शिवसैनिक हे संविधानासाठी एकत्र येऊन पुन्हा एकदा भाजपासारख्या हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात नक्कीच लढतील आणि आपलं संविधान वाचवतील यात काही शंका नाही.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकर यांची ताकद आणि उद्धव ठाकरे यांची शिवशक्ती भीमशक्ती हे जर एकत्र आले तर राज्याच्या राजकारणात मोठी ताकद निर्माण होईल का? तुम्हाला काय वाटतं, त्याचा फायदा मुंबई महानगरपालिकेसहित अनेक महानगरपालिकेमध्ये होईल का? तुम्हाला काय वाटतं, त्यांची युती व्हावी का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.